देशावर राहणारी Ambajogai कोकणस्थांची कुलदेवता कशी बनली हो? आहे का नाही इंटरेस्टिंग सवाल? मंडळी, या सवालाच्या जवाबामागं दोन कथा आहेत. तर पहिली कथा काय सांगते? Ambajogai म्हणजे Yogeshwari Mata कुमारिका आहे आणि हिचा विवाह ठरलाय परळीच्या वैद्यनाथांशी. आता विवाहासाठी कोकणातल्या आडीवरेसून देवी आणि वराडी मंडळी परळीला वाजत गाजत निघाली. पण काय झालं कुणास ठाऊक, वराड लग्न मंडपात मुहूर्तावर पोहोचलंच नाही. त्यामुळे साहजिकच देवीचं लग्न होऊ शकलं नाही. आणि मग याच रागानं देवी घरी न जाता वाटतच थांबली आणि ती जिथं थांबली ते गाव ठरलं Ambajogai. आता दुसरी कथा काय म्हणते? जेव्हा परशुरामानं कोकण भूमी निर्माण केली तेव्हा त्यांना किनाऱ्यावर चौदा पुरुष अर्धमेला अवस्थेत सापडले. मग त्यांनी संजीवनी विद्येचा वापर करून शिनी त्यांना जीवनदान दिलं आणि त्यांच्या लग्नासाठी अंबेजोगाईतून वधू आणल्या. बरं का, त्या वेळेला योगेश्वरी देवीनं वचन घेतलं की या वधूंचा विवाह ज्या वरांशी होईल त्यांच्या कुळाची देवता योगेश्वरी होईल. त्याच चौदा पुरुषांचा आजचं वारसदार म्हणजे कोकणस्थ आहेत असं म्हणतात. तर Ambajogai कोकणस्थांची कुलदेवता असण्यामागे या दोन कथा सांगितल्या जातात. म्हणजे कोकणाचं आणि मराठवाड्याचं काहीतरी नातं आहे या कथांमधून कळतंय. पण तुम्हाला या दोन कथांपैकी कंची कथा जास्त पटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.